सुरक्षा वाढवली आहे. अवंती अंबर निवासस्थानाजवळ सध्या पोलिसांनी बंदोबस्त वाढवलेला आहे. manikrao kokate यांच्या शासकीय निवासस्थानाच्या बाहेर आंदोलन करू बघणाऱ्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांना पायधुनी पोलीस ठाण्यामध्ये घेऊन जाण्यात आलेलं आहे. आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती पोलिसांनी खबरदारी म्हणून मोठ्या प्रमाणावरती कुमक मागवली आहे. तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या बंगल्याच्या बाहेर पोलिसांनी nakabandi लावली आहे. कृषिमंत्री manikrao kokate यांच्या शासकीय निवासस्थानाकडे जाण्याचा रस्ता हा ajit pawar यांच्या बंगल्यासमोरून जातो आणि त्यामुळे खबरदारी म्हणून पोलिसांनी ajit pawar यांच्या घरासमोरच आता nakabandi केली. दरम्यान कोकाटे यांच्या निवासस्थानाबाहेर आंदोलन करणाऱ्या छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना सुद्धा पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय.
कृषिमंत्री manikrao kokate यांचं रमीचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर छावा संघटना आपल्याला आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. ठिकठिकाणी manikrao kokate यांच्या विरोधात आंदोलन होताना दिसत आहे आणि अशातच उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या बंगल्या नजीकच आपल्याला इथं मोठ्या प्रमाणात तगडा बंदोबस्त पोलिसांचा पाहायला मिळतो आहे. एकूणच खबरदारी म्हणून पोलिसांकडनं ही nakabandi करण्यात आलेली आहे. आज मंत्री manikrao kokate यांच्या शासकीय निवासस्थानी आंदोलन होणार होतं. छावा संघटनेकडनं आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आलेला होता आणि त्यानंतर मोठा पोलिसांचा बंदोबस्त शासकीय निवासस्थान असेल किंवा मग जो रस्ता त्यांच्या घरानजीक जातो, शासकीय निवासस्थानाकडे जातो, तिथेच ajit pawar यांचं देखील घर आहे आणि त्यामुळे खबरदारी म्हणून जो निवासस्थानाकडे जाण्याचा रस्ता आहे तिथं आपल्याला ही nakabandi पाहायला मिळत आहे. एकूणच दुचाकी असेल किंवा चारचाकी वाहने असतील किंवा मग बेस्टची वाहने असतील ही देखील थांबवण्यात येत आहेत आणि त्यामध्ये जाऊन पोलीस ही कसून तपासणी देखील आपल्याला करताना दिसत आहेत. एकूणच manikrao कोकाटेंच्या शासकीय निवासस्थानाच्या बाहेर देखील मोठा तगडा बंदोबस्त पोलिसांचा लावण्यात आलेला आहे आणि तिथं देखील कसून तपासणी ही आपल्याला होताना पाहायला मिळत आहे. एकूणच खबरदारी म्हणून हे सगळे उपाययोजना पोलिसांकडनं करण्यात आलेला आहे. आंदोलन होऊ नये यासाठी ही खबरदारी पोलिसांकडनं घेण्यात येत आहे. कॅमेरामन अरविंद वारगे, अभिषेक मुठाळ, ABP Majha, Mumbai.
तर कृषिमंत्री manikrao kokate यांनी राजीनामा द्यायला ठामपणे नकार दिला. विधान परिषदेमध्ये ऑनलाईन रमी खेळतानाचा कृषिमंत्री manikrao kokate यांचा एक व्हिडिओ समोर आला होता आणि यानंतर राजीनाम्यासाठी प्रचंड असा दबाव सुद्धा वाढत होता. मात्र आपण काहीही चुकीचं केलेलं नाही, आपण रमी खेळतच नव्हतो, तो गेम मोबाईलवरती वारंवार येत होता, तो आपण स्किप करत होतो असं त्यांचं स्पष्टीकरण आहे आणि या प्रकरणाच्या चौकशीची आता त्यांनीच मागणी केली आहे. या संदर्भामध्ये मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, विधानसभेचे अध्यक्ष, विधान परिषदेचे सभापती यांना पत्र देणार असल्याचं कोकाटे म्हणाले. या प्रकरणाची चौकशी करा, चौकशीमध्ये दोषी आढळलो तर राजीनामा देऊ, नाहीतर ज्यांनी व्हिडिओ व्हायरल केला त्यांना कोर्टामध्ये खेचू, अब्रू नुकसानीचा दावा दाखल करू असं त्यांनी म्हटलेलं आहे.
मी आता माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय सभापती आणि माननीय अध्यक्ष विधानसभा या चौघांनाही लेखी पत्र देणार आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल चौकशी होण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे माझ्या पत्राच्या आधारे आपण चौकशी करावी. जर मी ऑनलाईन रमी खेळत असेल आणि मी जर दोषी सापडलो तर नागपूरच्या अधिवेशनामध्ये उपमुख्यमंत्री किंवा मुख्यमंत्री दोघांपैकी कोणी एकाने निवेदन करावं. त्या क्षणाला न थांबता मंत्री आणि उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना न भेटता राज्यपालाकडे जाऊन मी माझा राजीनामा सादर करेन. प्रश्न असा आहे, राजीनामा देण्यासारखं घडलं काय? राजीनामा देण्यासारखं घडलं काय? मी काय कोणाचा विनयभंग केलेला आहे? मी चोर केलेला आहे? शेतकऱ्यांच्या विरोधात निर्णय घेतलेला आहे? माझी काय पार्श्वभूमी गुन्हेगारीची आहे? काय झालं काय असं? एक फक्त फोटो ज्याचा व्हिडिओ त्यांनी रेकॉर्ड केला विरोधकांनी, त्यांना तर मी कोर्टात खेचणार, आबरू नुकसानीचा दावा पण दाखल करणार आहे. हाऊसमध्ये माझं काम होतं, 6 वाजता हाऊसचा टाईम होता, माझं लक्षवेधी होती आणि मला माझ्या OSDकडनं किंवा कोणाकडनं जरी माहिती मागवायची असेल तर SMS करावा लागतो किंवा फोन करावा लागतो किंवा मग या ठिकाणी तिथं त्यांना मध्ये येता येत नाही. त्यामुळे मग त्यांना त्यासाठी मला एक मोबाईल मी मागवला होता. मोबाईल उघडल्यानंतर त्याच्यावरती लगेच तो गेम आला. तो गेम पॉपअप होतो सारखे 5-5 एक एक सेकंदाला ते गेम येत असतात. तो गेम आला, तो स्काईप करता आला नाही, कारण तो मोबाईल नवीन होता माझ्या दृष्टिकोनातून. स्काईप कसं करायचं मला त्यात कळत नव्हतं. पण नंतर तो स्काईप केलेला आहे, पण स्काईप केलेला व्हिडिओ तुमच्यापर्यंत आलाच नाही किंवा तुम्ही दाखवलाच नाही. त्यामुळे तशा प्रकारचं जो ते जे गेम येतात वारंवार सारखे, तो काही एकच गेम येत नाही. आत्तापर्यंत मोबाईलवरती तुम्ही मोबाईल काढले तर 5Gमध्ये आपण चाललो आहे, त्यामुळे मोबाईलमध्ये कुठलाही गेम पटकन लगेच पॉपअप होतात, पटकन पुढे येतात आणि स्काईप करावे लागतात. पण स्काईप पण ते 30 सेकंद होत नाही. आणि हा 18 सेकंदाचा फक्त व्हिडिओ आहे, जो जेव्हा मी फक्त मोबाईल उघडला आणि त्यातून त्याला स्काईप करायसाठी प्रयत्न करतो तर तेवढ्या वेळातला हा 10-15 सेकंदाचा फक्त व्हिडिओ त्यांनी शूट केला आणि त्याच्यावरती आरोप प्रत्यारोप या ठिकाणी सुरू झाले.
सभागृहामध्ये रमी खेळणं हे अयोग्य आहे असं मुख्यमंत्र्यांनी सुनावल्याच्या नंतर manikrao kokate यांनी एक अजब असा दावा केला. मुख्यमंत्री बातम्या पाहून बोलले असावेत असं कोकाटे म्हणाले.
विधान भवनामध्ये ज्यावेळेस चर्चा चालते त्यावेळेस आपलं कामकाज नसलं तरीही आपण त्या ठिकाणी सिरियसली बसणं गरजेचं आहे. साधारणपणे एखादे वेळेस असं होतं की तुम्ही कागदपत्र वाचता, बाकी गोष्टी वाचता, पण रमी खेळतानाचा व्हिडिओ हा काही निश्चितच योग्य नाही. अर्थात त्यांनी त्या ठिकाणी खुलासा देखील दिलेला आहे की मी काही रमी खेळत नव्हतो, अचानक ती पॉपअप झाली. पण ते जरी त्यांनी सांगितलेलं असलं तरी एकूण जे काही घडलेलं आहे ते काही आम्हाला भूषणावं नाही.
मुख्यमंत्र्यांना ब्रीफ मी या ठिकाणी केलेलं नाही, मुख्यमंत्र्यांच्या माझ्याकडून मुख्यमंत्र्यांना सांगण्यात आलेलं नाही आणि त्यांच्याकडून चौकशी पण झालेली नाही आहे. त्याच्यामुळे त्यांचा समज होणं साहजिक आहे. मीडियावरती विश्वास ठेवून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्टेटमेंट केलेलं दिसतंय, परंतु तसं प्रकारचं कुठलंही काम मी रमी या ठिकाणी खेळलो नाही आणि खेळणं बरोबर नाही.
आणि यानंतर बुलेट.